तुमची साथ देऊ. राहिला विषय प्रकल्पांचा, तर प्रकल्प हे त्याच्या ध्येयनिश्चितीच्या अनुषंगाने पाच ते सहा वर्षामध्ये पूर्णत्वास जातच असतात. लक्षात आलं का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाथ के कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को पारसी क्या. तुम्हाला समजत असेल तर तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तुम्ही कधी लाईव्हमध्ये यायला सुरुवात केली नाही केली तो आशय नाही आहे. ठीक आहे. आज महाराष्ट्राची जडणघडण चालू आहे, तुम्हीच काही एक अपवादाने नाही आहेत. लक्षात आलं का? वेळोवेळी तेच सांगून नाही का स्वतःचं पित्त खवळून घेऊ नका आणि माझंही पित्त खवळू नका. लक्षात आलं का? येणारा जो काळ आहे तो परत तुम्हाला नाही का काय म्हणतात, रोम जळत होतं त्यावेळेस माहिती सगळ्यांना. लक्षात आलं का? किरण काजळे साहेब, तुम्हाला जर असल्या संशयिक प्रवृत्तीने जर परत परत भाग घ्यायचा असेल तर तुम्हाला विनंती आहे की इथून पुढं तुम्ही लाईव्हला नाही आले तरी चालेल. धन्यवाद. तुम्ही आणि तुम्ही जे काही आशय लिहिलेला आहे तुमचं तुम्हाला लकलाभ असो. लक्षात आलं का? एकदा सांगितल्याने कळत नसेल, दोनदा सांगितल्याने कळत नसेल, तर तीनदा सांगणं हा कोणाच्या आशयाने काय मुद्दा ठरतो हे सगळ्यांना माहिती आहे. लक्षात आलं का? तुम्ही अत्यंत चलाक आणि हुशार आहात. आलं लक्षात? तुम्हाला बहुतेक आमच्यासारख्या नाही का महाराष्ट्राच्या दिशादर्शक पथदर्शी प्रकल्पांची गरज नसावी. आशा करतो तुमची जी काही नाही का विकासाची आणि प्रगतीची ध्वजपताका आहे ती असं म्हणतात अश्वमेघासारखी नाही का लखलखत राहो याच आशयाने. किरण काजळे साहेब, विषयाचा संदर्भ टाळायचा प्रयत्न करू नका आणि चर्चा भरकटवू नका. लक्षात आलं का? ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं जातंय राजपत्राचं आणखीन एक बेस्ट एक्झाम्पल सांगण्यासाठी, कालच तुम्ही पाहिलेलं असेल, ज्यांच्या कोणाच्या शंका कुशंका संपत नाहीत त्यांनी गाड्या काढायच्या, नागपूरला जायचं आणि तिथं जाऊन पाहायचं की काल जी वैनगंगा नळगंगा जी नदीजोड प्रकल्प आहे त्याची काय परिस्थिती आहे, लक्षात आलं का? लाईव्हला वेळ दिला आहे, लक्षात आलं का? इथं पोट तिडकीने पोटाला चिमटे घेऊ घेऊन आम्ही इथं नाही का दिवसाची रात्र करून तुमच्या लेकराबाळांच्या भल्यासाठी उद्या कायमचा काहीतरी घास कुठंतरी उपाशी पोटी मरू नये म्हणून आम्ही काहीतरी नाही का ध्येयधोरणं ठरवून नाही का काय म्हणू शकता त्याला तुम्ही, शाश्वत म्हणजे काय, शाश्वत बिश्वत आता राहून द्या, तुमचा कायमस्वरूपी राहून द्या, खुडू नका, खुडू नका, राहून द्या, खुडून काय होणार आहे? तुमची वृत्ती लक्षात आलं का? श्रीमंत आणि गरीब ही काय कुठली व्यक्तिरेषा नसते, ती मानसिकता असते, लक्षात आलं का? तुम्हाला जर का ज्यावेळेस विचारलं गेलंय संपत्ती निर्माण करूयात का, संपत्ती म्हणजे काय, तुम्हाला लगेच सोनं नाणं हिरे जवाहिरात नाही म्हणत आहे मी, लक्षात आलं का? ते बौद्धिक समृद्धी आहे आणि ती येणं गरजेचं आहे, लक्षात आलं का? एक्सप्रेसवे आले तर आज एक्सप्रेसवेची काय परिस्थिती सर्वदूर सगळे पाहतोय, लक्षात आलं का? तर ह्या सगळ्या अभ्यासानंतर आम्ही कुठल्या तरी निष्कर्षाला पोचून एवढं जीवाचं रान करून काहीतरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय, लक्षात आलं का? तुम्ही काय करा, तुम्ही फक्त पेपर, न्यूज चॅनल आणि इतर यूट्यूबरच्या मागं पळा, लक्षात आलं का? तुम्हाला जर गरज नसेल तर इथं तुम्हाला कोणी आमंत्रण दिलेलं नाही आहे, तुम्ही ताबडतोब एक्झिट घ्या, लक्षात आलं का? इथं माझ्याकडे एक सेकंद लागतो मला एखाद्याला नाही का कायमचं हुसकून लावायला, तर तसं काय कच्चं बिच्चं समजू नका, दूधखुळा नाही आहे मी, लक्षात आलं का? विषय भरकटवणं आलं का लक्षात? मला माहिती आहे कुठल्या तालुक्यात कोण अध्यक्ष आहे, कुठल्या ह्याचा, लक्षात आलं का, संघटनेचा वगैरे. तुम्ही बसा आयुष्यभर शाश्वततेचे नाही का हिंदोळे घेत.